नमस्कार. अर्जुन महत्त्वाच्या मीटिंगसाठी बाहेर आलेला असतो. त्याने त्यावेळेला सायलीच्या नकळत घरातून बाहेर पडण्याचं खूपच धीराने असं ठरवलेलं असतं आणि अर्जुन त्यामुळे बाहेर आल्यामुळे सायली खूपच घाबरलेली असते. सायली इकडे खूप घाबरलेली असताना कल्पना सायलीला म्हणते, सायली काय झालंय, तू का घाबरतेस? तेव्हा लगेच सायली म्हणते, खूपच भयानक प्रसंग घडणार आहे, मला खरंच खूप भीती वाटते, काय होणार आहे तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, सायली काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच सायली बोलते, काय व्यवस्थित होणार, माझं मन खूपच घाबरलेलं आहे आई, माझ्या मनात भीती निर्माण झाली, काहीतरी भयानक घडणार असं मला वाटतंय आई, नक्की काय घडणार आहे मलाच कळत नाही, पण मला लवकरात लवकर सगळं काही थांबवायचं आहे आई, प्लीज काहीतरी करा ना. तेव्हा लगेच मोठ्याने कल्पना बोलते, काही नाही, तू कशाला काळजी करतेस, काही झालं नाही सायली, तू उगाचच तुझ्या मनात नको ते विचार आणतेस. सायली प्लीज नको त्या प्रश्नांचा विचार करू नकोस, कारण तुझं मन आता तुलाच खायला उठलंय. सायली एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत. तेव्हा प्रतापराव बोलतात, सायली तू स्वतःला त्रास करून घेतेस, प्लीज सायली असा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुला माफ नाही करणार. सायली तू धीराची आहेस ग, आणि तू अशी स्वतः हैराण कशी काय होतेस, मला तर तुझं वागणंच कळत नाही. सायली प्लीज शांत हो. तेव्हा मात्र सायली मोठ्याने ओरडते, झालं सर्व, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही आई, मी स्वतः धीट आहे, पण तरीसुद्धा मला खूप भीती वाटते, एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. प्लीज प्लीज हे सर्व थांबवा ना आई, यांना बोलवा. तेव्हा कल्पना बोलते, अहो मलासुद्धा भीती वाटायला लागली, तुम्ही अर्जुनला पहिल्यांदा फोन करा. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, झालं कल्पना तुझंसुद्धा सुरू, मी सांगतोय ना काही झालं नाही म्हणून, कशाला विचार करताय, नको त्या गोष्टीचा विचार करू नका, सगळं काही नीट होऊन जाईल. फक्त एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला नीट विचार करावाच लागेल. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सायली म्हणते, बाबा बाबा फोन करा, मला खूप भीती वाटते. आणि सायलीने तर मोठ्याने हंबरडाच फोडलेला असतो. तेवढ्यात प्रतापरावांच्या मोबाईलवरती चैतन्याचा फोन येतो. प्रतापराव म्हणतात, चैतन्याचा फोन आहे. त्यावेळेला सायली खूपच घाबरते आणि तिच्या मनात धाकधूक निर्माण होते.
सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. प्रतापराव फोन उचलतात तेव्हा सायली म्हणते, स्पीकरवर टाका बाबा. आणि लगेच प्रतापरावांनी स्पीकरवर फोन टाकलेला असतो. तेव्हा लगेच मोठ्यानी चैतन्य बोलतो, काका काका लवकरात लवकर तुम्ही हॉस्पिटलमध्ये या. तेव्हा मात्र सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. सायली मोठ्यानी ओरडते, काय झालंय चैतन्य सर, तुम्ही आम्हाला हॉस्पिटलमध्ये का बोलवताय? चैतन्य सर सांगा काय झालंय ते. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, काही नाही बाबा, तुम्हाला सांगितलंय ना, तुम्ही सर्वजण हॉस्पिटलमध्ये या. तेव्हा लगेच प्रतापराव म्हणतात, चैतन्य काय झालंय? तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, अर्जुनच्या गाडीचे कुणीतरी ब्रेक फेल केले होते आणि त्याचमुळे अर्जुनची गाडी एका झाडाला जाऊन धडकली आहे, त्याच्या डोक्याला लागलाय, तो रक्तबंबाळ झालाय. हे ऐकताच सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि सायली बेशुद्ध होऊन पडते. सायलीला चक्कर आलेली असते. त्यावेळेला कल्पनासुद्धा मोठ्याने रडायला लागते. तेव्हा मात्र प्रतापराव सायलीला पकडतात, तिच्या डोळ्यावरती पाणी मारत असतात. त्यावेळेला ते म्हणत असतात, सायली सायली खंबीर हो, सायली उठ. आणि तेवढ्या सायलीला शुद्ध येते आणि सायली वेड्यासारखी करायला लागते. सायली म्हणते, बाबा बाबा चला लवकर, मला माझ्या अर्जुन सरांजवळ जायचं आहे, बाबा चला ना लवकर, चला ना. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतापराव म्हणतात, सायली सायली शांत हो, सायली एवढी हायपर व्हायची गरज नाही, सायली शांत हो, हायपर कशाला होतेस, सगळं काही नीट होईल. तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेव सायली, अर्जुनवरती प्रेम करतेस ना मनापासून, मग तुमचं प्रेमच तुम्हाला परत आणणार एकत्र, कळतंय का? अर्जुनला काही होणार नाही, लक्षात ठेव सायली. तेव्हा मात्र सायली खूपच हारलेली असते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सायली मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा, जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे. एक गोष्ट मात्र नक्की, बाबा बाबा अर्जुन सरांना जे कोणी त्रास देत आहेत ना त्याच्या नांग्या मात्र मी ठेचणार आणि त्यांची लायकी त्यांना दाखवणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रतापराव बोलतात, सायली आम्ही सगळेजण तुझ्या सोबत आहोत, तुला काळजी करायची गरज नाही बाळा, सगळं काही नीटच होईल, चल. आणि लगेच सगळेजण हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तेव्हा सायली चैतन्यला विचारते, चैतन्य सर मला फक्त सांगा हे सर्व कुणी केलं? तेव्हा लगेच चैतन्य म्हणतो, हे कुणी केलं ते मला माहिती नाही, पण मला तरी असंच वाटतंय की हे सर्व त्या महिपतनेच केलं असणार, अर्जुनवरचा राग करण्यासाठी. तेव्हा मात्र सायली बोलते, हे जर का त्या महिपतने केलं असेल तर मात्र मी त्याला सोडणार नाही.
त्याची योग्य ती लायकी त्याला दाखवेनच. माझ्या अर्जुन सरांचा जीव घेण्याचा प्रयत्न तो कसा काय करू शकतो हे त्याला मी दाखवून देईनच. आता मी गप्प बसणार नाही, एकेकाला त्याची वाट दाखवणारच. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज म्हणतात, त्या महिपतची एवढी हिंमत? नाही नाही, त्या महिपतला धडा शिकवलाच पाहिजे. जोपर्यंत आपण त्या महिपतला धडा शिकवत नाही ना तोपर्यंत आपण शांत नाही बसायचं. आता तर मला एक गोष्ट कळून चुकले की लवकरात लवकर आपल्याला सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायचा आहे. सायली, घाईत करून, कोणत्याही गोष्टीमध्ये घाई करून काही साध्य होणार नाही. सायली, स्वतःला सावर, एक ना एक दिवस आपण या गोष्टीवरती नक्की तोडगा काढू. पण आता आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे तर आपला अर्जुन. आपला अर्जुन शुद्धीवर येऊ देत. तो एकदा आला की आपण त्याला धडा शिकवूच. तेव्हा मात्र सायली बोलते, रविराज काका, त्या माणसाला मला धडा शिकवायचाच आहे आणि जोपर्यंत मी त्याला धडा शिकवू शकत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आता तर त्या माणसाला मी त्याची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प नाही बसणार. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तो खूप मोठ्याने बोलतो, आता सगळ्या गोष्टी नीट होणार, माझ्यावरती विश्वास ठेवायचा आणि मी तर आता एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र महिपतला खूपच इकडे राग आलेला असतो. महिपत बोलतो, जिवंत आहे अजून? अरे त्याला मी तुम्हाला ठार मारायला सांगितलं होतं ना, तरीसुद्धा तो जिवंत कसा काय राहिला? नाही नाही, त्याला अद्दल घडलीच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, सगळ्यांची सगळी काही वाट लावणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच इकडे अर्जुन शुद्धीवर आलेला असतो आणि त्यावेळेला तो सायली सायली असं करत असतो. सायली त्याच्या जवळ जाता सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही बरे आहात ना? माझ्या तर मनाने एकदम वेगळंच धरून ठेवलं होतं. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मी कसा जाईन तुम्हाला सोडून, मी कायम तुमच्यासोबत आहे. त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही ठीक आहात ना? मग आता बायको म्हणजे काय हे त्या महिपतला दाखवून येते मी. तिच्या नवऱ्याच्या केसाला हात लावला ना, आता त्याची नाही ना त्याला तुडवून काढलं तर नावाची साक्षी सायली अर्जुन सुभेदार नाही. हे ऐकून अर्जुन बोलतो, मिसेस सायली थांबा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायलीने महिपतला तिचा दणका दाखवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.